आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि पुणे महानगरपालिका सहकार नगर धनकवडी क्षेत्रीय कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 गुरुवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत विशेष विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित पुणे महानगरपालिकेतील प्रतिष्ठित अधिकारी श्री डॉक्टर रमेश शेलार, उपायुक्त अतिक्रमण पुणे मनपा, माननीय सौ डॉक्टर वैशाली जाधव, सहाय्यक आरोग्य अधिकारी पुणे मनपा, माननीय सौ सुरेखाताई भनगे, सहाय्यक उपायुक्त पुणे मनपा, माननीय श्री डॉक्टर दिलीप पखाले, परिमंडळ वैद्यकीय अधिकारी पुणे मनपा, माननीय doctor Swati Badiye, ward medical officer Sahakar Nagar Dhankawadi Pune मनपा यांचा सत्कार डॉक्टर बालाजी कल्याणे सर यांच्या हस्ते करण्यात आला. व नंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून आरोग्य शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये ब्रेस्ट कॅन्सर, स्तन रोग निदान तपासणी, महिला गर्भाशय मुखाचा कॅन्सरची तपासणी, तसेच दंततज्ज्ञ डॉक्टरांकडून मुख तोंडाचा कॅन्सर संदर्भातील तपासणी, रक्तातील साखर तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी यासारख्या तपासण्या घेण्यात आल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या या दिवशी माननीय श्री डॉक्टर बालाजी कल्याणे सर यांचा वाढदिवस असल्यामुळे उपस्थित मान्यवरांनी केक कापून माननीय श्री डॉक्टर बालाजी कल्याणे सर यांना शुभेच्छा दिल्या व आरोग्य शिबिराबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. या आरोग्य शिबिराचे नियोजन आणि मार्गदर्शन हॉस्पिटलचे संचालक माननीय श्री योगेश कल्याणे सर यांनी केले व हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर सर यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार. सर्वप्रथम या हॉस्पिटलचे संचालक माननीय बालाजी कल्याणे सर यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. हॉस्पिटलबद्दल एक वेगळी अटॅचमेंट आहे आणि फक्त अटॅचमेंट आहे असं नाही, तर मी हे अनुभवलंय की वर्षभर विविध उपक्रम या हॉस्पिटलमध्ये नागरिकांसाठी, सामान्य लोकांसाठी असतील. म्हणजे मला तर कौतुक ह्याचं जर वाटलं होतं की सगळ्या पत्रकार बांधवांसाठी सुद्धा ठेवलं होतं. म्हणजे असं नाही की फक्त महिला वर्ग किंवा शासकीय अधिकारी किंवा जवळपासचा लेबर वर्ग, सर्वसामान्य लोक, तर सर्व स्तरातील सगळ्याच व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून सहकारातनं, मग कधी PMC असेल, कधी वॉर्ड ऑफिस असेल, कधी इतर संस्था असतील, कधी NGOs असतात, तर या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगलं वैद्यकीय सेवा देण्याचं काम ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकडनं अविरत सुरू आहे. आणि आज सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून किंवा सहकार्यातनं जे काही महिलांचा मुखाचा गर्भाशय असेल, स्तनाचा कॅन्सर असेल, याच्या संदर्भातलं आपण स्क्रीनिंग टेस्ट ठेवलेले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आज आपण ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बालाजी त्यांचा बर्थडे आहे, त्यामुळे त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आज NCD screening कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये 30 वर्षाच्या पुढचे जेवढे केवढे महिला आणि पुरुष असतील त्यांनी तपासणी करून घ्यावी. संयुक्त विद्यमाने आज कॅम्प केलेला आहे, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या तपासणी आपण फ्री ऑफ कॉस्ट करणार आहोत. तरी सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सगळ्यांना याबद्दल इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
शिल्लक आहे, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार. त्यांचं आज दर्शन झालं मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. स्पीच देण्यासारखं मला तितकं म्हणजे रेळेकर सरांसारखं बाकी सगळ्यांसारखं कर्तृत्व नाही आहे, पण हा वाढदिवस खूप स्पेशल राहील माझ्यासाठी. गेले 3 वर्ष मी वाढदिवस साजरा नाही केला मॅडम, पण आता मुलां मुलींचे जे वाढदिवस साजरे करायचे वेळ आहे. मी म्हटलं माझा वाढदिवस, पण असा जर वाढदिवस होणार असेल तर मी दरवर्षी वाढदिवस साजरा करेल मॅडम. मी पुणे महानगरपालिका आपले आयुक्त sir, Shelar sir, Bhange madam, Swati madam, Jadhav madam आणि आमच्या ऑरामध्ये प्रत्येक शिबिरासाठी हो म्हणणारे सूर्यवंशी मॅडम, आमच्या डुकरे सर्जन मॅडम, हां डुकरे मॅडम आणि स्वाती बडिया मॅडम यांनी खूप प्रेमाने हे शिबिर आयोजित केलं, याबद्दल खूप धन्यवाद. आणि असे कार्य करण्यासाठी मला एक बॅक सपोर्ट म्हणतो, तर बॅक सपोर्ट गॉडफादर म्हणणारे आमचे रेळेकर सर यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की असा कार्यक्रम तुम्ही माझ्यासाठी करताय आणि त्यांचे मित्रपरिवार त्यांना खूप खूप हे देतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आपण अतिशय कमी वेळेत, शॉर्ट पिरियडमध्ये हे आपण आरोग्य शिबिर घेत आहोत. त्याच्यासाठी मी पहिला पुणे महानगरपालिकेचे मनापासून मनापासून धन्यवाद देतो. हे सर्व करत असताना आम्हाला डॉक्टर बालाजी कल्याणे सर, मान्य Shri Yogesh Kalyane sir, Sheetal Kalyane madam, doctor Anuradha Kalyane madam यांचं फार मोलाचं सहकार्य असतं आणि त्याचप्रमाणे हे जे सहकार्य लाभतं तेव्हाच आम्हाला पण काम करायची ऊर्जा मिळते. आज तुम्ही वैशाली मॅडम वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचे धन्यवाद आणि वेळोवेळी आम्हाला असे आरोग्य शिबिर देत जावा आणि आम्ही तुमचा जो काय आकडा सांगितला तो आम्ही नक्की पार करेन ही ग्वाही देतो. धन्यवाद सर, धन्यवाद.